नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आता मी अमळनेर शहरामध्ये आलेलो आहे आणि इथं सतीश चव्हाण ना सतीश चव्हाण भाऊ यांना भेटतोय आणि इथले झाडांची माहिती मला ते देत आहेत. तर भाऊ, हे हे झाड कोणतं आहे बरं? हे जरा बोट दा हे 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 झाड.
हे बुचाच्या बुचाच्या फुलाचं झाड आहे. हो, बुचाच्या फुलाचं झाड आहे.
हा, आणि तिकडे ते?
हे हे सप्तपर्णीचं झाड आहे.
अच्छा अच्छा, हे सप्तपर्णी ते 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 पण का?
हा, ते पण सप्तपर्णी.
वा वा, बघा तिकडे निंब आहे आणि मस्त इथं वातावरण चांगलं वाटतंय, कारण झाडामुळे निसर्गाची शोभा वाढते.
हो,
आता बघा हा पिंपळ आहे, बघा किती सुंदर आहे तो. तुम्हाला काय वाटतं, हे झाड जे आहेत ते निसर्गाची शोभा तर आहेत, परंतु
निसर्गाची शोभा आहे आणि वातावरणाला पूरक आहे, ऑक्सिजन सोडणारे आहेत
बरोबर. तर मग हे जे वातावरण आहे, आजचा काळ जर लोकांचा इंटरेस्ट वाढतोय झाडं लावण्याबद्दल, तर तुमचं काय मत आहे बरं?
झाडं. मी शेतकरी आहे स्वतः आणि झाडं लावणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
हा हा, शाबास, बरोबर.
प्रत्येकाने झाडं लावलेच पाहिजे.
हा हा
एक पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये आपल्याला त्याचा फार उपयोग होणार आहे.
हा, बरोबर. आणि एवढं जे गरम होतं ते गरम होणार नाही.
निसर्ग निसर्गाची जी हे झालेली आहे, म्हणजे उतार चढाव झालेला आहे, तो सुरळीत तो सुरळीत होईल.
नुकसान, हा नुकसान आणि वृक्षतोड. वा वा,
याच्या पुढे आपल्याला निसर्ग साथ देईल याची जाणीव ठेवून प्रत्येकाने झाडं लावले पाहिजे.
हा बरोबर. तुम्ही यावर्षी काही झाडे लावले का दादा?
हो, आंब्याची लावली, आंब्याची जवळजवळ सत्तर झाडं लावली,
अरे वा वा, छान, क्या बात आहे.
पिंपळाचे लावले, बेलाचे लावलं, उंबराचे लावले.
हा हा, कुठे लावले?
आपल्या गावाला शेतीवर मुडी मांडळ.
कोण मुळी मांडळचे का तुम्ही?
हा, बोल.
वा वा वा, छान, खूप सुंदर. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला साहेब. आणि असेच वृक्ष मित्र प्रत्येक एरियामध्ये असावेत की आपापला एरिया हा सुंदर होईल.
असावेत.
हे बघा आता हे पिंपळाचं झाड जे लावलेलं आहे किती सुंदर झाड दिसतंय. तो केड्यावाला बसलाय तिथं आणि ते सावली येत असेल. आता पावसाळा आहे त्यामुळे सावलीचा काही अनुभव जास्त नाही, परंतु उन्हाळ्यात इथं ते त्याचा धंदा होत असेल. आणि खूप मला हा हे वातावरण खूप चांगलं वाटलं आणि तुम्हाला भेटून सुद्धा खूप आनंद झाला मला. धन्यवाद.
धन्यवाद.